महाराष्ट्रातील जनसामान्य जनतेचे प्रखर प्रश्न मांडणारे चॅनल महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, बातमी महत्वाची.
कंधारची हिंदू स्मशानभूमी मृत्यूशय्येवर. आयुष्यभर अनंत यातना सोसणाऱ्या माणसाला मृत्यूनंतर आपल्या कुशीत सामावून घेणारी कंधार येथील हिंदू स्मशानभूमीच आज मितीला मृत्यूशय्येवर पडली आहे. येथे मूलभूत सुविधांचा अभाव आहे. वीज नाही, पिण्याचे पाणी टँक आहे मात्र ते स्वच्छतेअभावी पिण्यायोग्य पाणी नाही. बसण्याची व्यवस्था देखील अपुरीशी आहे. परिणामी अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्यांना येथे कमालीचे हाल सोसावे लागत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे याकडे नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येत आहे. महत्त्वाचे म्हणजे कंधारचे तहसीलदार रामेश्वर गोरे यांच्याकडे नगर परिषदेचा सध्याचा चार्ज आहे. शहर मोठे आहे तरी देखील येथे हिंदू स्मशानभूमी मात्र एकच आहे. त्यातही भौतिक सुविधांचा अभाव देखील या ठिकाणी दिसून येतो आहे. वाढलेले गवत कमरे इतके झाले आहे. झाडांच्या फांद्या तुटून पडत आहे. शिवा मामडे यांच्या वतीने अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था जरी केली असली तरीसुद्धा सध्या ही व्यवस्था अपुरी पडत आहे. चिता अग्नीची जाळी मोडकळीस आली आहे. त्याचबरोबर स्वच्छतागृह असून देखील त्यात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे तात्काळ लक्ष देऊन नागरिकांना होणाऱ्या अडचणीतून मुक्त करावे असे नागरिकातून बोलल्या जात आहे.
या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला काय नेमक्या अ, समस्या जाणवतात?
सर, या ठिकाणी नमस्कार. या ठिकाणी स्मशानभूमी कंधार ही एक गेल्या पाच वर्षापूर्वी जशी होती, जसं इथे या ठिकाणी वातावरण होतं तसं या ठिकाणी नाही. या ठिकाणी नगरपालिकेचा कर्मचारीसुद्धा या ठिकाणी दिसून येत नाही आणि या ठिकाणी आम्ही अंत्यविधीला आले असताना या ठिकाणी जीव धोक्यात ठेवून या ठिकाणी यावं लागत आहे, कारण या ठिकाणी हे वाढलेलं रान आणि त्याचबरोबर या ठिकाणी बारीक बारीक मच्छर आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पा सीटची व्यवस्था आहे, पण तिथले तणकट आणि हे धनकट आलेलं जे आहे त्याच्यामुळे आमच्या आरोग्याला या ठिकाणी धोका आहे. एकतर आम्ही अंत्यविधीसाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अशी परिस्थिती आपल्या कंधारमध्ये तालुक्याच्या ठिकाणी होत आहे, ही एक लाजिरवाणी बाब आहे. नगरपालिका सर्व टॅक्स घेत असताना या ठिकाणची सुव्यवस्था जे स्मशानभूमीची आहे ती सुव्यवस्थेला नगरपालिका कुठेतरी कमी पडते आहे असे या ठिकाणी जाणवत आहे. मित्र हो, आपल्या आरोग्याचं आम्ही काळजी घेत असताना या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये आल्याच्या नंतर आरोग्य धोक्यातच आहे.
हे मी या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो, कारण या वेगवेगळ्या प्रकारच्या गवतामुळे यावरती बसलेले डास हे इतरांना या ठिकाणी ड- डसण्याचं काम करीत आहेत. या ठिकाणी या गचाट्यामुळे या ठिकाणी इचू किडा किंवा या सर्प वगैरे सुद्धा असू शकतात. म्हणून जीवा जीवावर या ठिकाणी आम्ही घेत या ठिकाणी अंत्यविधीलासाठी आलेले आहोत. या ठिकाणी मी नगरपालिकेला विनंती करतोय, या ठिकाणी स्वच्छता आणि ज्या वेळेस आपण पहिले करत होत्या तशाप्रमाणे राहावी अशी या ठिकाणी विनंती करतोय आणि आपल्या म- चॅनलच्या माध्यमातून सूचना करतोय. नमस्कार.